CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अवैध सावकारी करणाऱ्यांवर ती गुन्हा दाखल झाल्यानंतरही अटक का नाही? याला बड कुणाचे? जनतेमध्ये चर्चेचा विषय असून आत्महत्या केल्यानंतर अटक होईल का? शहरामध्ये व तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवैध सावकारी चालू असून फिर्यादी हर्षल गंगाधर सोनवाने, वय तीस वर्ष, मुक्काम पारशिवनी यांनी पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण यांना आरोपी राहुल दशरथ डोमकी, मुक्काम पारशिवनी आणि स्वप्नील हरिचंद ढोरे, वय तीस वर्ष, मुक्काम भुलेवाडी यांच्या नावाने रिपोर्ट केल्यानंतर नागपूर जिल्हा पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण यांच्या आदेशानुसार पारशिवनी पोलीस स्टेशनला दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीसला गुन्हा दाखल करण्यात आला. पण आजही आरोपी खुलेआम फिरत असून त्यांना आतापर्यंत अटक करण्यात आली नाही. यांनी लोकांना व्याजाने पैसे तर दिले, पण ते राहुल डोमकी आणि स्वप्नील हरिचंद ढोरे हे एक ते तीन टक्के व्याजाची रक्कम दुसऱ्याकडून आणून इकडे दहा ते वीस टक्के व्याजाने दिले जाते. एवढेच नाही तर व्याजाची रक्कम मिळाली तर व्याज तेवढंच राहतो, नाही तर प्रत्येक दिवशी दहा टक्क्याने व्याज वाढत जातो. म्हणजे एक प्रकारे लूटमार यांनी चालू केलेली आहे. तर कुणाच्या घरी जाऊन झगडे लावणे, गंधया भाषेत बोलणे, त्यांच्या घरचे सामान उचलून आणणे, त्यांच्याकडून रजिस्ट्री किंवा चेक घेऊन त्यांना व्याजाने रक्कम दिली जाते, असा प्रकार चालू आहे. कलम महाराष्ट्र सावकारी अधिनियमानुसार सहकलम तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न, दोन तीन पाच बी एम एस प्रमाणे गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली असून त्यांच्यासोबत रोजीने पैसे वसुली करण्याकरिता मुलं पण ठेवलेले आहेत. राहुल डोमकी व स्वप्नील ढोरे यांना ताबडतोब अटक करून रिमांड घेऊन अवैध सावकारी करणारे त्यांच्यासोबत कोण कोण आहेत ते यांच्याकडून माहिती घेऊन यांची सीबीआय चौकशी करणे आवश्यक आहे, अशी चर्चा जनतेमध्ये चालू आहे. तर त्यांच्याकडे ज्या लोकांचे कागदपत्रे आहेत ते त्यांना परत करणे आवश्यक असून त्यांच्याकडे मोटारसायकल, फोर व्हीलर आहेत त्या त्यांना परत करणे आवश्यक आहे, अशी तालुक्यातील जनतेकडून माहिती प्राप्त झाली असून पुढील तपास ठाणेदार राजेश कुमार थोरात यांच्या मार्गदर्शनामध्ये रामराव पवार आणि सूर्यप्रकाश वावरे हे करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी सतीश साकोरे, पारशिवनी तालुका प्रतिनिधी.